आपल्या देशाला फार मोठा विजय जो आहे तो मिळालेला होता. हे युद्ध जनरल
मागे
JN Chaudhari यांच्या नेतृत्वाखाली हे युद्ध लढलेलं होतं.
कोकळे सर, जरा मागे घ्या सगळ्यांना.
त्यावेळी आपल्या भारताचे प्रधानमंत्री लाल बहादूर शास्त्री होते आणि त्यांची जी प्रतिमा आहे ती उंची लहान पण कीर्ती महान. त्यांनी या काळामध्ये आपल्या देशाला प्रेरित करण्यासाठी, जवानांना प्रेरित करण्यासाठी जय जवान अशा प्रकारचा नारा दिला. आणि या 1965 मध्ये झालेल्या युद्धामध्ये भारतातील सैनिकांनी पाकिस्तानचा पराभव केला. एवढंच नाही तर पाकिस्तानमध्ये लाहोर, मुलतान हा जो भाग आहे हा भाग सुद्धा आपल्या भारतातील सैनिकांनी जिंकून घेतलेला होता. आणि या युद्धाचं जे प्रतीक आहे ते प्रतीक म्हणजे हा जो रणगाडा आहे, हा रणगाडा आज आपल्या phondaghat गावामध्ये आलेला आहे. मी आमच्या फोंडाघाटच्या वतीनं, आमच्या महाविद्यालयाच्या वतीनं, आमच्या phondaghat एज्युकेशन सोसायटीच्या वतीनं या रणगाड्याचं आणि नाथपै ज्युनियर कॉलेज कुडाळ या सर्वांचं मी मनपूर्वक या phondaghat गावामध्ये सहर्ष स्वागत करतो.
धन्यवाद. या ठिकाणी आज फोंडाघाटचा एक आपल्या इतिहासात एक नमूद करण्यासारखा आज प्रसंग आपल्या फोंडाघाटमध्ये आलाय. पंतप्रधान लालबहादूर शास्त्री यांच्या पाकिस्तान युद्धाच्या वेळी जो रणगाडा वापरलेला होता तो आज पुण्यावरून नाथपै हायस्कूल कुडाळ या ठिकाणी तो बसवण्यात येणार आहे. तर त्याच्यासाठी हा त्याचा प्रवास आपल्या फोंडाघाटमधनं होतोय आणि phondaghat वासियांच्या वतीनं phondaghat सरपंच, ग्रामपंचायत आणि आपापल्या आमच्या गावातल्या तमाम ग्रामस्थ आबाल वृद्धांच्या आणि महिलांच्या तर्फे मी कुमार नाडकर्णी त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत करतो. त्यांच्याबरोबर जे आलेले सगळे पदाधिकारी आहेत त्यांचंही स्वागत करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो की आमच्या गावातून हा जो पुढे जातोय रणगाडा हा एक पर्यटन जिल्हा सिंधुदुर्गच्या वतीनं या ठिकाणी एक चांगलं एक माइलस्टोन ठरेल आणि त्याचं पावित्र्य हे आपण सगळ्यांनी जपावं अशी मी सगळ्यांना विनंती करेन. धन्यवाद. तुम्हाला पुढच्या प्रवासासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा फोंडाघाटवर.